नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत याचा भागाकार कसा करायचा, बरोबर. हे जर असं गणित आलं तर याचा भागाकार कसा करायचा, हे गणित सॉल्व कसं करायचं, चला तर बघू. हे बघा काय करायचं, हा जर भागाकार आहे ना, या भागाकारला काय करायचं, गुणाकारमध्ये रूपांतर करायचं. आधी काय करायचं, असं जर असेल, हे बघा अपूर्णांकात हे, बरोबर, हे काय आहे, सॉरी अपूर्णांकात नाही ते, हे बघा भागाकार आहे आणि हे काय आहे फ्रॅक्शनमध्ये, बरोबर. हे अंश आहे आणि हे छेद आहे आणि यांचा भागाकार असं गणित जर आलं तर करायचं काय, हे बघा काय करायचं, हा जो 0.15 आहे, बरोबर, हा सेम लिहून घ्यायचा, बरोबर. 0.15 लिहिला मी. आता काय सांगितलं मी तुम्हाला, ह्या भागाकारचं काय करायचं आहे, गुणाकारमध्ये काय करायचं आहे, रूपांतर करायचं आहे, बरोबर. मी केलं. मग इकडे जर मी भागाकारला गुणाकारमध्ये रूपांतर केलं ना, तर याला पण काय करावं लागेल, कन्वर्ट करावं लागेल, बरोबर. कन्वर्ट करावं लागेल म्हणजे कसं करावं लागेल, या 15ला काय वरती घेऊन जावं लागेल आणि या 0.5ला काय करावं लागेल, खाली घेऊन यावं लागेल, बरोबर. हे बघा 15ला मी वरती घेऊन गेलो, बरोबर, ठीक आहे. या 0.5ला काय करायचं आहे, खाली न्यायचं आहे, बरोबर. 0.5 आलं असं. आता काय करायचं आहे, हा सेम लिहिला मी, बरोबर, गुणाकारचं चिन्ह दिलं. हा जो पॉईंट आहे ना, हा पॉईंट याला काय करायचं आहे, वरती काय करायचं आहे, याला ह्या पॉईंटला काय करायचं आहे, शून्य लिहून द्यायचं आहे, बरोबर. आणि खाली काय आला मग 5 आला, बरोबर. आता हे कसं आलं हे बघा, हे लक्षात घ्या, बरोबर. मी जर असं लिहिलं 1 0.5, बरोबर. आपण काय करतो, इकडून जर एक पॉईंट असला ना तर वरती 10ने मल्टिप्लाय करतो, म्हणजे वरती एक शून्य लिहितो, बरोबर. खाली जर एक पॉईंट असला तर काय करतो आपण, हे बघा, हे अजून समजणार नाही तुम्हाला, ज्यावेळेस पूर्ण अपूर्णांक शिकावं लागेल ना तेव्हा हा पॉईंट तुमच्या लक्षात चांगल्या प्रकारे लक्षात येईल, बरोबर. आतापर्यंत आता जे एवढं शिकून घ्या की खाली जर एक पॉईंट असला तर वरती काय येईल, एक शून्य येईल, बरोबर. हे पूर्ण तुम्हाला एक अपूर्णांक चॅप्टरमध्ये क्लिअर होऊन जाईल, लक्षात येऊन जाईल तुम्हाला, बरोबर. आता डायरेक्ट कॅल्क्युलेशन करायचं, काय करायचं मग, 5ने 150ला भागायचं, बरोबर. 5 त्रिक, हे बघा असं भागाकार करणं आता बंद करा, 150 भागिले 5, बरोबर. कसं आहे, हे जर केलं ना तुम्ही, तुमचा जो एक्झामचा टाईम आहे, बरोबर, जो क्वेश्चन सॉल्व कराल तुम्ही, जो क्वेश्चन आहे, जो प्रश्न आहे, तुम्ही जे सॉल्व कराल त्याला खूप वेळ लागून जाईल. नुसतं आपण हे फक्त भागाकाराला जर एवढं वेळ लावू तर मग एक्झाम्पल केव्हा सॉल्व करू.
त्यामुळे थोडंसं आता म्हणजे थोडासा टाईम लागेल, आता लागेल पण एक्झामला लागणार नाही, बरोबर आहे की नाही? आता थोडासा टाईम लागला चालेल, आता एवढी प्रॅक्टिस करून घ्यायची की भागाकार एकदम क्विकली यायला पाहिजे, बरोबर? हे बघा कसं करायचं मग, 5ने आधी 15ला भागायचं, बरोबर? 5च्या पाड्यात 15 बघायचा, 5 त्रिक 15, बरोबर? इथं 3 लिहिला मी, 15 15, बरोबर? किती उरला? 0 उरला. आणि हा 0 सेम लिहून घ्यायचा. ज्याला समजलं नसेल त्याने बघा, 5 त्रिक 15 लिहिला मी, बरोबर? 0 0 आणि 1 0 लिहिला, काय 0 जत आला का नाही 30, बरोबर? आता हे करणं थोडंसं म्हणजे टाईम लागला चालेल, हळू हळूहळू हळूहळू लक्षात येईल, बरोबर? आता याचा भागाकार काय आला? 30 आला. काय करायचं आहे? 0.15 गुणिले 30, बरोबर? आता काय करायचं, एवढा गुणाकार नाही करायचा आता. हे बघा, 0.15 गुणिले 30 असं गुणाकार नाही करायचा, याला मग खूप व्यर्थ वेळ जाईल, मग तुम्ही ते सोडवतच राहा. आपली एक्झाम ऑब्जेक्टिव्ह आहे. ऑब्जेक्टिव्ह म्हणजे काय आहे? बहुपर्यायी आहे. 4 पर्याय दिलेले असतात आपल्याला आणि त्या 4 पर्यायाला सॉल्व करायचं असतं आपल्याला, त्याच्यापैकी एक पर्याय निवडायचा असतो. आपण जर एवढं कराल तर त्याचा फायदा काय आपल्याला? उत्तर तर बरोबर येईल ना. ऑब्जेक्टिव्ह एक्झाम म्हणजे कशी असते, म्हणजे बहुपर्यायी कशी असते, तुम्ही कोणत्याही प्रकारे उत्तर काढायचं पण उत्तर यायला हवं, बरोबर आहे. तुम्ही शॉर्टकट करा या तुम्ही लाँग कट करा. लाँग कट केलं तर आपल्याला एक्झाममध्ये टाईम लागेल. मग आता काय करायचं बघा, हा पॉईंट आहे ना, हा पॉईंट सोडून द्यायचा, पॉईंट पण सोडून द्यायचा, पॉईंटची इकडची संख्या सोडून द्यायची, बरोबर? आणि हा 0 सोडून द्यायचा. मी तुम्हाला शॉर्टकट गुणाकार सांगतोय, बरोबर? आता फक्त 15 आणि 3चा गुणाकार करायचा, बरोबर? मी केला. आपण याचा नंतर विचार करणार आहे, बरोबर? म्हणजे एकदम शॉर्टकट ट्रिकमध्ये सांगतोय तुम्हाला. 15 त्रिक 45, त्यानंतर हा 0 उरला आहे, बरोबर? हा 0 लिहून द्यायचा. मग आता पॉईंटचा विचार करायचा. पॉईंटनंतर किती अंक आहे? 2, म्हणून उत्तरात 2 अंकानंतर पॉईंट द्यायचा आहे. हे बघा, 1 2, 2 अंकानंतर पॉईंट द्यायचा आहे. काय आलं आपलं उत्तर मग? 4.50. समजलं का? याच्यापेक्षा बी अजून शॉर्टकट केलं जाऊ शकतं, पण याची प्रॅक्टिस आधी केली जाईल, त्यानंतर मग तुम्ही जेवढीही प्रॅक्टिस कराल, जेवढी प्रॅक्टिस करता येईल तुम्हाला तेवढं छान आहे. त्यानंतर मग शॉर्टकट करायची प्रॅक्टिस करायची. तुम्ही आधीच शॉर्टकट करण्याचा प्रयत्न कराल तर तुमची फसवणूक होईल मग, बरोबर? ठीक आहे, चल नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण.